गोष्टींना फाटा फुटत आहे. का बरं त्यांच्या नावावर आहे? काय सांगाल आपण?
नाही, हा हा राज्यासाठी, विदर्भासाठी खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे. हे जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प आहे आणि आमची पण इच्छा होती की आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब सुद्धा ह्या प्रकल्पाला यावं. आम्ही स्वतः जाऊन भेटून आलो, त्यांना विनंती केली, पण त्यांनी त्याचे काही कार्यक्रम, व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु जे नाही आले तरी आदरणीय देवेंद्रजीचं नाव तिथं टाकायला पाहिजे होता. ते संबंधित जे काही विभागीय अधि-, जे अधिकारी आहेत त्यांचे तो चुकला. मी त्यांना ताबडतोब सांगितलं आहे की ते बोर्ड ताबडतोब बदलवा आणि तिथं प्रोटोकॉलनुसार देवेंद्रजीचं नाव आणि गिरीश भाऊचं नाव हे दोन्ही नाव तिथं ॲड करा, असं चालणार नाही असं मी त्यांना सूचना.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.